मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका 3.5 वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी, मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. जो आरोपी आहे, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखा वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे. कालपासूनच ॲडिशनल SP महोदयांच्यापासून आणि आज स्वतः नाशिकचे ग्रामीण SP या सर्व घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष देऊन सर्व कागदपत्र, पुरावे आणि जी काही कायदेशीर प्रोसेस आहे ती पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं की आपल्या सर्वांच्या या संदर्भातल्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, यासाठी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टातनं चालवण्यात यावी आणि ज्येष्ठ विधितज्ञ या केसच्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावेत, अशी विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना करणार आहे.
असं त्याच्या निष्पट आहे.
बरोबर आहे. घटना एवढी भयानक, क्रूर आहे की प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकाला भिडेल. त्या सर्व ते कुटुंबच नाही तर सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या त्या भावना आहेत, त्या भावनांशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका 3.5 वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी, मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे, त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. जो आरोपी आहे, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखा वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे.